अरे तुला काय सांगू सिच्युएशनची, माझी तर धुंदीच उडाली ना रे बाबा.
काय
तोंड चांगलं पाहिजे. अरे पैसा घेणं देणं तर व्यवहार नाही.
तोंड तर काय मी मेकअप बिकअप करून चांगला करेल रे, मग काय करशील तू?
अरे मेकअपचं नाही बोलत, मन मन.
मन बोल, मन चांगलं. हा. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज सकाळी आई जेव्हा उठली आणि जेव्हा किचनमध्ये आली चहा वगैरे बनवायला, सकाळी किती वाजता आई? सात साडेसात
पावणे सातला रे.
पावणे सातला आई उठली. आणि सगळ्यात पहिलं जेव्हा पावणे सातला आई उठली, किचनमध्ये आली आणि लगेच मला उठवायला आली की अरे बाबा उठ लवकर. तर विषय असा झाला, तर हे बघा, हे जे आहे हे तुटलेलं आहे, हे पहा, हे बघा. तर आम्हाला पहिलं असं वाटलं की गुजरात गॅसची ही आपली लाईन आहे, ठीक आहे, तर त्यांच्या पाईपामधून काहीतरी झालं असेल म्हणून मी गुजरात गॅसवाल्यांना कंप्लेंट करायसाठी कॉल करत होतो. आणि कॉल करताना नंतर तिथून कॉल म्हणजे तिथून ते येतं ना, त्यांची सिस्टम असते, ते बोलतात सकाळी आठच्या नंतर तुम्ही कॉल करू शकता. गुजरातीमध्येच बोलवत होते ते लोक. तर मी बोललो ठीक आहे, आता आठच्या नंतर पावणे सात वाजले, आता काय करू काय नाही असं झालं. तर मी बिल्डिंगचे आपले जे सेक्रेटरी आहे त्यांना कॉल केला, कारण की आपल्याला माहीत नव्हतं पाठीमागे काय झालंय ते.
मग
तर ते काय बोलले की पाठीमागे तुम्ही ते चेक करा, ते लूज झालं असेल ते टाईट करून घ्या. आणि ते बघायला गेलं तर ते तुटलं होतं. तेव्हा आम्हाला कळलं की शेगडीचा प्रॉब्लेम आहे म्हणून.
सकाळी मी उठली पावणे सातला आणि जरा तोंड बिंड धुवून आली आणि बघते तर गॅस पेटवायचा. बाबूला उठल्या उठल्या दूध गरम करायला लागतं ना, आणि बघते तर मी पेटवला गॅस आणि तिथनं आग यायला लागली ना, पाणी गेलं म्हणजे पेटते काय, मला वाटलं काय काहीतरी कागद बिगद चिटकला असेल म्हणून बघते तर तिथनं आग निघाली ना. मी पटपट गॅस बंद केला आणि संजोगला उठवायला गेली की आग निघते त्यात ना. अहो माझा थरकाप झाला एकदम, माहिती आहे. मग संजोगने बघितला, मग ते सेक्रेटरी भाऊंना फोन केला, मग त्यांनी असं सांगितलं. बघते तर हे बघा हे तुटलेलं आहे.
तर शेगडीचा प्रॉब्लेम आहे आणि सेक्रेटरी जे आहेत बिल्डिंगच्या आपल्या, त्यांना कॉल केला तर त्यांनी मग शेगडीवाल्याचा नंबर वगैरे म्हणजे खूप छान असं सहकार्य केलं.
हा मग
आई समोरच्या काकीकडे जाऊन बोलली की जरा थोडंसं हे दूध आहे हे गरम करून द्या, नाही तर खराब होईल. फ्रीजमधून काढलं होतं आईला, आईला काय माहिती अशी शेगडी खराब होणार आहे. तर समोरच्यांनी पण खूप छान असं सहकार्य केलेलं आहे.
हा
सांगण्याचं तात्पर्य तात्पर्य एवढंच आहे सांगण्याचं की वेळेला तुम्ही जर मदत केली कोणाला तर नेक्स्ट टाइम तुम्हाला पण कधी वेळ आली तर तुम्हाला पण कोणी पण मदत करेल.
हो मग आणि ते सेक्रेटरी ताईने फोन पण केलेला. नाही नाही चाय बनवली, दूध बीध गरम केलं. अहो आता बघूया हा फोन केल्यावर किती वाजता येतात ते. मला माहितीच होता. अहो अहो जेवण नाही त्या पोरीला, प्रतिभा जाईल तिकडे ना तेव्हा भाजी चपाती करून आणा. एवढं टेन्शन नाही. मी बोलली तुम्ही मला बोलणारच म्हणून, मला असं मनातल्या मनात फील झालेलं.
नाही ताई नाही, चाय बी बनवली अहो इकडं, थर्मासमध्ये भरून पण ठेवली चाय, म्हणजे घडी घडी गरम नको करायला. जेवणाचं पाहिजे तर मी जेवण इथे बनवते, चाय पियाला या पाहिजे तर नाश्ता बिष्टा करायला या. तर मी नाही शेजारच्या ताईंना सांगितलं, ते बोलले घेऊन जावा, तुम्हाला जेवण पण बनवायचं असेल तुम्ही इथे जेवण बनवा. पण आता काय मी कामाला जाणार आहे, प्रतिभा लाजून कोणाच्या घरी जात नाही ॲक्च्युली, आणि ती लाजल मिळाली ती काय येणार नाही. मग मी पोरीला फोन करणार होते आणि पोरीला सांगणार होते बाय भाजी चपाती आम्हाला आम्ही तिथं करायला येतो म्हणून, जवळच राहते पोरगी.
तर विषय असा झालाय, आईने चहा वगैरे बनवून घेतला आणि थर्मसमध्ये ठेवलेला आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा गरम नको करा, कारण शेगडीचं काम आपलं होईल का नाही सांगता येत नाही, ते कधी होईल तेव्हा होईल, असा विषय झालेला आहे इकडे.
हा होईपर्यंत.
काय बोलताय, कसं वाटलं तुला सकाळ सकाळ एकदम म्हणजे अशी सिच्युएशन येते असं
अरे तुला काय सांगू सिच्युएशनची, माझी तर धुंदीच उडाली ना रे बाबा.
का?
अरे आग निघायला लागली गॅस.
हा पण आई या गॅस म्हणजे एवढा हे नाहीये, हलका आहे, जसा आपला सिलेंडर असतो तसा गॅस नाही आहे.
अरे अरे पण तसं असलो कधी असलो मग.
पण काल पण आवाज येत होता.
काल पण आवाज येत होता, मी बोलली प्रतिभा आवाज बी येतोय, प्रतिभा बोलते नाही हो आई ते असंच.
ऍक्च्युली आवाज काल पाठीमागून येत असेल पण आपल्याला कळलं नसेल, कारण ते पाठी
नाही कसं मी एसी पण चालली होती ना.
भुर भुर,
हा हे पाठीमागून ते तुटलंय ना, तिथून आवाज येत होता आणि ते तुटलंय फक्त असे वरच्यावर लागलंय आणि आपण लक्ष दिलं नाही त्या गोष्टीकडे.
हा.
आणि मग ते मी बंद केलं तर आवाज बंद झाला, मग परत चालू केल्यावर नाही आवाज आला, मग पेटवलाच नाही ना आम्ही गॅस खाली, तेच त्याचा लॉकच आम्ही चालू केला.
नाही आला आवाज.
आणि असं पण नाही शेगडीला आठ दहा वर्ष झाले, आता दोन वर्ष झाली शेगडी घेऊन आहे ना पप्पा, दोन वर्ष झाली असेल ना, दोन वर्ष झाले आणि पप्पा इथे बिल शोधतायत शेगडीचा.
मग
काय पप्पा मिळालं का बिल तुम्हाला? पप्पा इथे शेगडीचं बिल शोधतायत. तर
आणि बघा आम्ही आहे ना हे चुकून असं हे मधी घेतलं, हे मधी कधीच गॅस घे घेतलं ना तर मधली साईड कधीच घेऊ नका, तर धुवाय बिवायचा प्रॉब्लेम होतो. कधी पण घेतला तर साईडला घ्या. आमचा पहिला आमचा साईडलाच होता, पण कसं बाप बेटे गेले आणायला आणि आपलं घेऊन आली चांगली दिसली म्हणून, आणि मला पण काही सुचलं नाही बोलायला.
साईडला बॉल असतो ते घ्यायचं.
मग हे असं घेऊ नका, तर पाणी जाऊनच मला वाटतं ते खराब झालं वाटतं.
तर अजून एक गोष्ट झाली की शेगडी जेव्हा घ्याल ना तुम्ही तर पाठीमागेवाला बॉलवाला नका घेऊ, कॉर्नरला असतो तो घ्या, कारण की पाठीमागून आई बोलते ती शेगडी वगैरे धुवायला मिळत नाही ना.
मग आता हे पुसून पुसून जरी किती पुसणार, ते चिकटपणा तर निघायला पाहिजे की नको.
नाही भेटत.
खाली आहे जागा, आपल्याला शेगडी पेट फिरवायला लागते, हे करायला लागतं, हे असे जरी चिटकून राहिलं तर ह्याच्या खाली पण आपल्याला पुसायला लागतं ना. एक दिवस ठीक आहे पुसून घेऊ, पण रोज रोज थोडी आपण पुसून घेऊ शकते.
तर मित्रांनो मला असं वाटत होतं, मला असं वाटत होतं की फ्लॅट सिस्टम आहे, आजूबाजूला सगळ्यांचे दरवाजे बंद असतात, तर फर्स्ट टाइम असं झालं आपल्या बरोबर.
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम
आणि ही दोन वर्ष झाली शेगडी घेतले, पण आम्ही आठ आठ दहा दहा वर्ष शेगड्या चालवल्या तेव्हा कधी असा प्रॉब्लेम नाही आला.
मग कधीच नाही झाला बाबा.
ठीक आहे, असं काय नाही इतकं
पत्र्याची होती आणि किती वर्ष झालेली त्या माझ्या शेगडीला.
खाली घेतलं.
अरे तुम्हाला जुनं नकोय आता, तुम्हाला नवीन पाहिजे ना. जुनं द्या फेकून, द्या फेकून, घ्या नवीनच, फुस झाला.
अरे असं नसतं काय ते आहे, हा ते तर आहे, जुनं ते सोनं असतं, पण आता काय ती किती जुनी झालेली, आठ दहा वर्ष झाली त्या शेगडीला, मग ती गंज वगैरे लागली तर काय ती यूज करणार?
अरे जुनं ते सोनं असतं. अरे अर्धा काही जास्त वर्ष झालेली तिला.
ते चाळीमध्ये राहायचो तेव्हापासूनची आहे ना, खूप वर्ष आली शेगडीला, मस्त टिकली होती शेगडी.
हा मग
पण ही शेगडी आपण घेतली होती कारण खूप जुनी झाली होती, तर रिस्क नको आपला गॅसचा सिलेंडर गॅसचा सवाल आहे म्हणून आपण नवीन शेगडी घेतली होती.
हा ते पण बरोबर आहे.
तर असा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये बघा आता काय करायचं काय नाही. आपल्याबरोबर पण अशी घटना जर घडली तर एमर्जन्सीमध्ये काय करू शकतो काय नाही, कारण सकाळी कामाला जायला लागतं. आई एकदम फुल टकाटक तयार आहे कामावर जायला.
आता जायला पण मन नाही वाटत, काय एकटी करणार ती, सांगा बघू.
आता ग बाई सुनेचा एवढा पुलका मग.
अरे तसं नाही, आता बाबू पण सांगा ती आता घरातलं करते म्हणा, पण आता लोकांकडे जायचं आपल्याला करायला म्हटलं तर बाबूला कुठं सांभाळल, काय कुठं घेईल. बघते आता, विचार करते कामाला जाऊ का नको, विचार करावा.
आणि तू बोलते प्रतिभा बोलत नाही कोणाशी काय नाही, बरोबर आहे प्रतिभा. आम्ही कोण आलं का बाई एवढ्या मोठ्याने बेल कोणी वाजवली? ते बापरे सेक्रेटरी आले.
या या नाही नाही या.
काय आलं? अरे बापरे, काय बोलताय?
डिस्टर्ब केलं मी काय
नाही नाही या
आ.
हे बघा बरे लागतं.
नाही हो, मोठी झाली ही तर
नाही
फार मोठे आहेत.
झाली आहे आमच्याकडं.
ही छोटी, ती दुसरी बघा. म्हणजे घरी एक आणायला पाहिजे खरं.
नाही, एमर्जन्सीला ठेवलं पाहिजे, नाही तर प्रॉब्लेम होईल मग.
फार मोठी आहे, एवढी मोठी आहे.
नाही नाही नाही.
अरे थोडीशी याच्यात कमी पडते वाटतं.
हा हे बघा, आणि ही पण तर छोटी आहे, ही तर आहे माझ्याकडं.
हा, ही ती छोटी आहे हो का?
तुम्ही लय आमच्यासाठी मेहनत करता, thank you.
नाही नाही, मेहनत काय नाही हो.
नाही नाही सा- म्हणजे
आपल्याला कधी आम- आम्हाला पण लागतंय, म्हणजे लागतं ना कधीतरी.
मग
असलं आणायला पाहिजे खरं.
मोठी पाहिजे.
थोडीशी बसायला पाहिजे फक्त.
हा मोठी पाहिजे कारण आपली मोठी टोपण आहेत ना आपण.
आता बघ याच्यावरून एक शिक भेटल की कोणाच्या पण घरी असा प्रॉब्लेम होऊ शकतो गॅस बीसचा, मग तेव्हा काय करणार सकाळी सकाळी माणूस.
हम्म.
एवढं एक जाळी आणायला पाहिजे आपल्याला, आहे ना?
हा एक जाळी आणायला लागला इमर्जन्सी मध्ये.
आणि सगळ्यांनाच काम येईल ना.
नाही
चला धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, तुमचा आभार आहे की तुम्ही बसा ना, चहा घ्या ना.
बसा ना, चाय घ्या.
हो
नाही नाही नाही, चहा नाही, मी गावी.
हो चाय रेडी आहे.
ओ शेगडी बंद असेल तरी चहा बनवले आम्ही समोरच्यांकडे.
नाही नाही, चहा पिऊन घ्या.
मला ताईने पण फोन केलेला आता.
तर असं सम
हा नाही नाही, तुम्हाला माहिती आहे ना मी गावी जाणार आहे आता.
हा
ऍक्च्युली सोसायटीची जी शेगडी आहे, जी म्हणजे कोणाच्या घरामध्ये काय काम वगैरे असेल, लग्न कार्य असेल, तेव्हा ही शेगडी सोसायटीमध्ये जमा असते बघा ही. आणि ह्या शेगडीचा चार्ज आहे शंभर का पन्नास रुपये आहे एक दिवसाचे. म्हणजे कोणाकडे काय घरी फंक्शन वगैरे असेल, काय प्रोग्राम असेल, लग्न कार्य असेल तर सोसायटीकडून ही शेगडी दिली जाते. म्हणजे घरामध्ये जेवण वगैरे बनवायचं असेल तर काय असं असेल तर तर सेक्रेटरी बोलले की ती शेगडी तुम्ही घेऊन जा, ऑफिसमध्ये आहे ती, काय प्रॉब्लेम असेल तर.
हा
पण सीन असा झाला की ते शेगडीवरती आपल्याला ते
बारकी बारकी टोपं नाही बसत, मोठी मोठी टोपं बसतात, म्हणून त्यांनी जाळी पण आणली होती, पण जाळी पण बसत नाही.
हा तर तर खूप खूप धन्यवाद जे पण आपल्याला सहकार्य करतायत त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हो मग
आपण चांगले तर लोक पण चांगले, आपण वाईट तर लोक पण वाईट.
चांगली हो, आप-
काय
तोंड चांगलं पाहिजे. अरे पैसा घेणं देणं तर व्यवहार नाही.
तोंड तर काय मी मेकअप बिकअप करून चांगला करेल रे, मग काय करशील तू?
अरे मेकअपचं नाही बोलत, मन मन आणि तोंड पण, जीभ जीभ चांगली पचपचते ना, ती पण चांगली पाहिजे.
मन बोल, मन चांगलं पण. हा मग तोंड काय, हा ते तर काय.
अजून काय संदेश द्यायचा?
काय नाही संदेश द्यायचा आहे. आणि तुमच्या घरात पण असं झालं तर बघा बाबा, तुम्हाला काय करायचं तर व्यवस्थित करा बाबा.
म्हणून आम्ही दोन सिलेंडर होते, एक सिलेंडर तिथे ठेवले आणि एक सिलेंडर आमच्या जुन्या घरामध्ये ठेवलाय.
हो.
आई बोलते नका देऊ नका देऊ आणि आम्ही देत होतो कोणाला तरी.
मग
तर आता कळलं की बाबा एमर्जन्सी या सिच्युएशन मध्ये सिलेंडर ठेवा एक घरामध्ये.
शेगडी पण होती एक बारकी, ती पण द्या, अडचण आहे अडचण आहे, घ्या आता अडचण. जुनी माणसं कशी सगळ्या वस्तू जपून ठेवतात आणि आता नवीन पिढी निघाली तर त्यांना अडचण नको आहे, त्यांना सर्व साफसुथरं पाहिजे.
तर
आता काय बोलायचं
काय ऐकतोय प्रतिभा, काय ऐकतोय मी?
हो बाबा, मला नका बोलू.
तिला, काय बोलतोस
तुला उद्देश करतोय, नवीन पिढी आली आहे.
पण मी काय बोलतच नाही ना.
मग?
पण तू का नाही बोलत, काय गुंगी आहे?
तसं नाही, पण आपल्याला कधी लागेल त्याचे सांगता येत नाही ना, कधी पण लागू शकतो.
तिला असं बाबा, आई आहे तर आई सर्व काय करा, आपण त्यामध्ये काय भाग घेणार नाही, काय नाही.
तर बघा, चला जास्त विषयाला विषय मोडू नका, विषय इकडे तिकडे फिरू नका. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
ए बाबा चल,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.